सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कशी होती पहिली रात्र रुक्मिणी? रुक्मिणी, शादी के बाद क्या क्या हुआ? अनु मायाला चिडवत होती. तिला उत्तर द्यायला मायाने तोंड उघडले, पण मग अर्जुनची धमकी तिला आठवली. त्याने खरंच आपल्या घरातल्यांना काही इजा पोचवली तर? माया कपडे बदलून अनुच्या खोलीत आली होती. ती येईपर्यंत अर्जुन बाहेर गेला होता. राजश्री मुलांना घेऊन त्यांच्या खोलीत होती. या दोघी आता गेस्ट रूममध्ये होत्या. तुझ्या पहिल्या रात्री समजेल तुला काय होतं ते, माया हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. माया, सगळं झालं का? अनुने मायाचा चेहरा निरखत विचारले. तू ना खूपच चावट झाली आहेस. काही गोष्टी राहू दे की पर्सनल, माया बोलत होती. माया, राजश्रीचा आवाज येताच दोघींनी पटकन विषय बदलला. आले ताई. मायाने दरवाजा उघडला. अगं, हे कपडे आणले होते तुझ्या घरच्यांसाठी आणि ही मिठाई जाताना घेऊन जा. हो ताई, माया म्हणाली. आणि जेव्हा हवं तेव्हाच ये. मुलांकडे लक्ष नको देऊस, त्यांना अक्कल नसते, राजश्री म्हणाली. हो ताई. राजश्री जाताच दोघींनी सुटकेचा श्वास सोडला. दोघी निघणार तोच मायाचा मोबाईल वाजला. तिच्या अकाउंटवर 10,000 रुपये जमा झाले होते. 10,000? मला कोण पाठवणार? माया विचारात पडली. तेवढ्यात एका अनोळखी नंबरवरून तिला मेसेज आला. माहेरी जाताना चांगलं काहीतरी घेऊन जा. तिने DP बघितला. अर्जुनचा नंबर होता तो. तिने फोटोचा स्क्रीनशॉट काढला. अतिशय सुंदर फोटो होता तो. तिने तो फोटो लगेच सेव्ह केला. जितका दिसायला सुंदर आहे तसा वागायलाही असता तर, ती मनात पुटपुटली. काय गं, कोणाचा मेसेज? माया विचार करते आहे हे बघून अनुने विचारले. यांचा मेसेज आहे, जाताना काहीतरी छान घेऊन जा म्हणून. पैसेसुद्धा पाठवले आहेत. अरे वा, भरपूर प्रेम करतात वाटतं जीजू, अनुने हसत विचारले. खूपच जास्त. चल बाबांना सांगून निघू, माया विषण्णपणे हसत म्हणाली. दोघी विश्वासरावांच्या खोलीत गेल्या. ते नुकतेच वॉक घेऊन आले होते. बाबा, मी निघू? मायाने त्यांच्या पाया पडत विचारले. हो, आणि फक्त रीत म्हणून जाते आहे हे लक्षात ठेव आणि लवकर आपल्या घरी परत ये. हे घर, मी तुझी वाट बघतो आहोत हे लक्षात ठेव. विश्वासराव असं म्हणताच मायाला एकदम रडू फुटलं. तुम्ही सगळे वाट बघाल, पण ज्याने बघायची त्याला हे लग्नच मान्य नाही. त्याचं मी काय करू? येताना तुझी सगळी पुस्तकं घेऊन ये, म्हणजे तुझा अभ्यास बुडायला नको. आणि संसारपेक्षाही तुझं अभ्यासावर लक्ष हवं. संसार करायला आयुष्य पडलंय, अभ्यासासाठी फक्त काही वर्ष आहेत, समजलं ना?
आणि निघा लवकर, समीर सोडेल तुम्हा दोघींना घरी. आणि अनु, हे पाठराखीणीचं गिफ्ट. विश्वासराव अनुच्या हातात बॉक्स ठेवत म्हणाले. ते काही ऐकणार नाहीत हे समजून घेत अनुने मुकाट्यानं ते गिफ्ट घेतलं आणि दोघी विश्वासरावांच्या खोलीबाहेर पडल्या. त्या जाताच विश्वासरावांनी आधी दार लावले आणि इतका वेळ रोखून ठेवलेला खोकला बाहेर पडला. खोकत खोकत ते बाथरूममध्ये गेले. खोकला थांबल्यावर ते पलंगावर बसले. तोंड पुसताना रुमालाला लागलेलं रक्त त्यांना दिसलं. ते स्वतःशीच खिन्नपणे हसले. अर्जुनचं लग्न झालं आहे, आता तू कधीही ये, मला चिंता नाही, कारण अर्जुन आता मायाच्या हातात सुरक्षित आहे. बोलता बोलता त्यांनी स्वतःचं औषध घेतलं आणि पलंगावर पडले. इथे माया आणि अनुच्या गप्पा गाडीत रंगल्या होत्या. माया कॉलेजला कधीपासून यायला सुरुवात करणार? अनुने तिचं घर जवळ येत आहेत हे बघून विचारले. हा आठवडा पण बहुतेक नाही जमणार, पुढच्या आठवड्यापासून सुरू करेल. आणि नाटकाचं काय? मी नाही विचारलं बाबांना. माया थोडी घाबरली होती. कितीही झालं तरी आता ती सून होती. तिच्या नाटकात काम करण्याला कितपत परवानगी मिळाली असती याचा तिला अंदाज नव्हता. काका काही बोलतील असं मला नाही वाटत. तू कर ना. तसंही तुझं नाटक तर बसवून झालं आहे. असं तुझं अख्खं नाटक पाठ आहे, मग कशाला एवढा भाव खातेस? तू हा अचानक विषय कसा काढलास? मायाने विचारले. तुझा डिरेक्टरचा फोन आला होता. त्याला कोणी हिरोईन मिळत नाहीये, तो खूपच पाठी लागला आहे. माया, विचार कर. तू नाही म्हणालीस तर आपल्या कॉलेजचं नाटक पडेल, कॉलेजचं नाव खराब होईल. अनु मायाला समजावत म्हणाली. घरी गेल्यावर बोलते बाबांशी, माया म्हणाली. अनुचं घर आल्यावर अनु उतरली. मायाची गाडी घराच्या दिशेनं चालली होती. तिच्या मनात खळबळ माजली होती. काही दिवसांपूर्वीच या गाडीतून गेल्यामुळे काकूने तमाशा केला. त्याचं फलित म्हणून तिचं लग्न झालं होतं, पण अर्जुनचा काय प्रॉब्लेम असेल? तो का असं बोलत असेल? चेहऱ्यावरून तर तो इतका क्रूर वाटत नाही. मग का दिली असेल त्याने अशी धमकी? आणि मला बघून त्याची नजर बदलते याचा काय? खरंच त्या नजरेत माझ्यासाठी काही आहे की माझा भास आहे तो? अनु गेल्यावर माया विचारात बुडून गेली होती. मॅम, घर आलं तुमचं, समीर गाडी थांबवत म्हणाला. Thank you. आणि मला मॅडम नका ना म्हणू, ताई म्हणालात तर आवडेल मला. हो ताई, तुम्ही व्हा पुढे, मी तुमचं सामान घेऊन आलो. माया पुढे झाली. तिला आठवत होतं इतर मुलींचं माहेरी झालेलं स्वागत. आपण माहेरी आलो तरी काकूला चालणार आहे का? मायाने आजूबाजू बघितलं. सगळे दरवाजे बंद होते. एक प्रकारचा निरुत्साह भरला होता. तिला सकाळी बंगल्यात झालेली घाई आठवली आणि अर्जुनचा तो स्पर्श. नकळत परत एकदा तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. ताई, कुठे जायचं? समीरच्या बोलण्यानं ती भानावर आली. दादा, मी जाते, सामान काही जास्त नाहीये, माया म्हणाली. तो समीर घरी आला तर त्याला पण पाणी देखील देता येईल की नाही तिला माहीत नव्हतं. सासरच्या माणसांपुढे आपला अपमान नको म्हणून ती म्हणाली, ताई, दादांनी तुम्हाला घरी व्यवस्थित पोहोचवायला सांगितलं आहे. समीर बोलून गेला. मी लावते बाबांना फोन, विश्वासराव म्हणाले. असतील अशा समजुतीने माया म्हणाली, बाबा नाही, अर्जुनदादांनी तुम्हाला व्यवस्थित घरापर्यंत पोहोचवायचं सांगितलं आहे. समीर असं म्हणताच माया गप्प झाली. तीच तिची परवानगी समजून समीर तिच्या पाठी चालू लागला. मायाने दरवाजा वाजवला. प्रियांश काकू, तिने आवाज दिला. दरवाजा उघडला नाही हे बघून ती समीरकडे वळली. काकू बहुतेक बाहेर गेली आहे. ती येईपर्यंत मी इथे थांबते. तुम्ही गेलात तरी चालेल. तिने एवढं म्हटल्यावर समीर तिथून निघाला. निघण्याआधी त्याने अर्जुनला मेसेज करून मायाला घरी सोडल्याचे सांगितले. समीरचा मेसेज बघून अर्जुनने सुटकेचा श्वास सोडला. मोबाईल ठेवून तो कामाकडे वळणार तोच परत फोन वाजला. आमचं लक्षात आहे ना? मेसेज बघून अर्जुनच्या कपाळावर आठ्या पडल्या. बाबांकडून मायाचा नंबर घेणं, तिला पैसे पाठवणं आणि आता ती घरी पोहोचली की नाही याची काळजी करण्यात तो दुपारी तिला भेटायचं आहे हे विसरलाच होता. त्याने डोक्यावर हात मारून घेतला. त्याला तिला टाळता येणं शक्य नव्हतं. नाईलाजाने कलिगला काम सोपवून तो जायला निघाला. तो हॉटेलवर पोहोचला. ती आधीच त्या खोलीत थांबली होती. त्याने बेल वाजवली. दरवाजा उघडण्याचा आवाज आला नाही बघून त्याने दरवाजाकडे बघितलं. दरवाजा उघडाच होता. अर्जुन दरवाजा उघडून खोलीत आत आला. आत येताच आधी त्याने दरवाजा लॉक केला. त्याने हसत बघितलं, ती रुसून पलंगावर बसली होती. हाय, त्याने तिला हाक मारली. मला नाही बोलायचं. हे सांगायला तू मला इथे बोलवलंस? त्याने वैतागून विचारलं. आता तुझं लग्न झालं आहे ना, तू चिडणारच माझ्यावर, ती डोळ्यात पाणी आणत म्हणाली. तसं काही नाहीये, तो अस्वस्थपणे म्हणाला. कसं नाही, काल तर तुमची पहिली रात्र पण झाली ना? ती असूयेने बोलत होती. नाही, आमच्यात काही झालं नाही आणि होणार देखील नाही. बोलताना अर्जुनचा आवाज कापत होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.